संभाजीनगरमधली अमित शाहांची सभा संपली की ते MUMBAI कडे रवाना होणार आहेत. MUMBAI दौऱ्याच्या दरम्यान amit shah आगामी लोकसभा निवडणूक आणि महायुतीच्या जागावाटपाबद्दल चर्चा करतील. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोनही उपमुख्यमंत्री यांच्यासोबत रात्री सह्याद्री अतिथीगृहावर जागावाटपाची चर्चा पार पडेल. शाहांच्या उपस्थितीत काही जागांचा तिढा सुटण्याची शक्यताही व्यक्त होतीये. सुशांत सावंत आपल्या सोबत आहेत. सुशांत, आज अमित शाहांसोबत होणारी महायुतीची जागावाटपाची बैठक ही अंतिम असेल का? कोणत्या अशा जागा आहेत ज्याबद्दलचा तिढा अजूनही कायम असल्याचं कळतंय?
ज्ञानदा, जर आपण बघितलं असेल तर amit shah दोन दिवस Maharashtra च्या दौऱ्यावर आहेत आणि MUMBAI मध्ये आज महत्त्व असणार आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे amit shah रात्री उशिरा MUMBAI त आल्यानंतर सह्याद्री अतिथीगृह येथे दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्यासोबत ते चर्चा करतील. कारण आपण जर पाहिलं असेल तर महायुतीच्या काही जागांवर अजूनही पेच जो आहे तो कायम आहे. त्यामध्ये आपण बघितलं असेल तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल, ठाणे असेल, रावेर असेल, मावळ असेल यासारख्या अनेक जागा ज्या आहेत तिथे अजूनही उमेदवार ठरलेले नाहीत. शिंदे गटाकडून काही जागांवर दावा केला जातोय तर दुसरीकडे अजित पवार गटाकडून देखील काही जागा मागण्यात येत आहेत. त्यामुळे आजची बैठक महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण कोणाला कोणती जागा सोडायची आणि नेमके उमेदवार कोण असतील, कारण भाजप यावेळी उमेदवार देताना देखील धक्कातंत्र वापरू शकतो. जे विद्यमान खासदार आहेत त्यांचे काहींचे पत्ते जे आहेत ते कट होऊ शकतात. त्याचमुळे आजच्या बैठकीत मॅरेथॉन चर्चा होणार आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने उमेदवार जे आहेत ते Maharashtra तले जाहीर होऊ शकतात. आपण जर बघितलं असेल तर जी पहिली यादी भाजपकडून जाहीर करण्यात आली त्यामध्ये Maharashtra तील एकाही उमेदवारांचं नाव नव्हतं. त्याचं मुख्य कारण हेच होतं की अजूनही जागांचा तिढा जो आहे तो सुटलेला नाही. भाजपनं जास्त जागांवर दावा केलेला आहे. भाजपला जवळपास तीसच्या वर म्हणजे बत्तीस जागा भाजपला लोकसभेच्या लढायच्या आहेत, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे गटाकडून देखील जास्त दावा जागांचा जो आहे तो दावा केला जातोय. त्यामुळे आजच्या बैठकीत amit shah नेमकं काय चर्चा करतायत, नेमक्या कोणत्या कोणत्या जागांवर चर्चा होते ते देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेचा तिढा वाढलेला आहे. याचं मुख्य कारण म्हणजे उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे सातत्याने सांगतायत की मला ती जागा हवी आहे. तर दुसरीकडे नारायण राणे असतील, नितेश राणे असतील, निलेश राणे असतील यांनी देखील या जागेवर दावा केला आहे. त्यामुळे ही जागा आता राणे भाजप स्वतःकडे ठेवणार की शिवसेनेला देणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. त्यासोबत ठाण्याची जागा आहे ती देखील भाजपला लढवायची आहे. भाजपचा ठाण्याच्या जागेवर डोळा आहे, त्यामुळे ही जागा देखील शिवसेना शिवसेना सोडते का भाजपला हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे आजची जी बैठक असणार आहे ती मॅरेथॉन बैठक असणार आहे आणि यानंतरच खऱ्या अर्थानं Maharashtra तील जागा वाटप जे आहे ते केलं जाणार आहे. ज्ञानदा.
धन्यवाद सुशांत, बैठकीबद्दलची माहिती जाणून घेत राहू.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.